झालं आणि दिलीप नानांना पाचशेच बक्षीस आलं.
सुटला गाडी क्रमांक तेरा सुटला.
आपलं मनपूर्वक धन्यवाद. नाना आणि परसू आपलं बक्षीस घेऊन जायचंय.
गाडी क्रमांक तेरा पळतो या मैदानातला आणि तेरा मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय तेरा मधला बैलगाडी मालक गट विजय. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व मल्हारचं. गाडी क्रमांक तेराचा निकाल. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी साईनाथ खांडेकर नाशिक यांचा स्पीड किंग मल्हार या गाडीचा एक नंबराला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. आमिर पटेल फौजी वाघेरी आणि साईनाथ खांडेकर नाशिक यांचा या ठिकाणी मल्हार पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र. मल्हार सोबत कोण पळाला तेवढं नाव सांगा हो, फौजी.
घ्या चौदा लावून घ्या. एक ला यश ड्रायव्हर शंकर फॅन्स क्लब खातवड, दोला दक्ष वैभव नलगे तिदीक्षा डेअरी फार्म बनवडी, तीनला संत बाळा.